तर आम्हाला विचारा.
नमस्कार, ACLS टाइम्समध्ये आपलं सर स्वागत. आपण आलो आहे वैजापूर येथे भूमी अभिलेख कार्यालय वैजापूर. तर यांचा कारभार अतिशय गलथान आहे. तर जाणून घेऊया आपण शेतकरी नेते राजूभाई पठाण यांची थोडक्यात प्रतिक्रिया.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय हिंद. आज वैजापूर तालुक्यामध्ये भूमी अभिलेख विभागामध्ये सर्वात मोठा गलथान कारोबार चालू आहे. या गलथान कारोबार संदर्भात आम्ही जन आंदोलन उभा केला असता आज साहेबांची भेट झाली. या संदर्भात काय गलथान कारोबार आहे हे साहेबाला समजून सांगितलं. तर गलथान कारोबार असा आहे, वैजापूर तालुक्यातील कित्येक शेतकऱ्यांची मोजणीमध्ये तफावत आहे. हद्द खुणा कायम कोणाचे होत नाही, पैसे भरून सुद्धा लोकांचे काम होत नाही, एकही अधिकारी ऑफिसमध्ये हजर राहत नाही. 2 महिन्यापासून इथे उपअधीक्षक यांचा चार्ज कोणी घेतलेला नाही आणि जे इथे स्थानिक अधिकारी हजर आहे, जे स्थानिक ऑफिसमध्ये आहे, नेमणूक त्यांची झालेली आहे, हे वैजापूर तालुक्यात राहत नाही. आमची मागणी अशी आहे का जे इथे अधिकारी राहत नाही त्यांचा पगारातून त्यांचे भत्ता कमी करावा, नसता त्यांनी स्थानिक वैजापूरमध्ये राहायला यावा. हे नोकरीपोटी घरभाडा भत्ता शासनाकडून जेव्हा घेत असतात तर त्यांनी या ज्या ठिकाणी ते नोकरी करतात त्याच ठिकाणी त्यांनी राहावा, परंतु हे इथे न राहता आपल्या घरी राहून हे फुकटचा भत्ता घेत आहे. तर सरकारने यांचे भत्ते कमी करून त्यांना एक दंडात्मक कारवाई करावी. तसेच जे प्रलंबित पडलेले काम आहे वैजापूरमध्ये हे तात्काळ मार्गी लावावे, यासाठी आम्ही संबंधित इम्पाल साहेब, उप विभागीय अधिकारी साहेब यांच्याशी संपर्क साधला. यांनी आम्हाला आश्वासन दिलं का 8-10 दिवसात आम्ही तुमचे पूर्ण काम मार्गी लावू आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ. त्यासाठी आज ही साहेबांची भेट घेऊन आम्ही पुढील 8 दिवस वाट पाहू, नसता मग पुढील लोकशाही मार्गाने अजून तीव्र आंदोलन करू. त्यासाठी आज साहेबांची भेट घेऊन परतलो आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर सोनून साहेब दोन शब्द बोलतील.
मी निवृत्ती रंगनाथ सोनवणे, सवंदगाव, मुक्काम पोस्ट सवंदगाव येथील रहिवासी असून माझे बरेच कामं प्रलंबित आहे आणि बाकी इतर वैजापूर तालुक्यात तर भरपूरच आहे, पण आज मलाच अनुभव आलेला आहे. मी पैसे भरून सुद्धा 2-2 वर्षे झाली, चक्रा मारून मारून 4-4 चपला घातल्या आहे, तरी कुठलेही काम करण्याची इच्छा नाही आहे. आणि जी मागे जी मोजणी झाली पाझर तलावची, ते त्याच्यामध्ये अत्यंत भयानक तफावत आहे. तरी तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बोला. असं हात सोडून बोला बोला.
बोला बोला.
जय महाराष्ट्र, जय हरी. मी हरिभाऊ पर्वत मोठे, टोयगाव इथला शेतकरी रहिवासी असून हे जे रेंगळलेले कामं, गरिबाची शेतकऱ्याचे जे कामं आहे ते तात्काळ यांनी सुधारित करून त्यांना हे करावं. त्याकरता मी दोन शब्द बोललो तेव्हा तुम्ही सर्वांनी ही गोष्ट ऐकली. अशी शेतकऱ्याला तकलीफ होऊ नये ही माझी इच्छा आहे. तेव्हा साहेबांनी याचा निर्णय लावायलाच पाहिजे.
जय महाराष्ट्र, जय हरी. मी बाप्पू भानुदास शिंदे, वांजरगाव, वैजापूर तालुक्याचा एक शेतकरी सामान्य लोक. एका भूमी अभिलेखमध्ये 2013पासून हे प्रकरण आमचं निलंबित आहे आणि वारंवार या साहेबांना सगळ्यांना विनंती करून सगळ्या गोष्टी समजून सांगून आत्तापर्यंत आमच्याही कुठल्या गोष्टीची पाठपुराठा वगैरे काही केलेला नाही. ज्यावेळेस मोरे साहेब आले त्यावेळेस बी मोरे साहेबांना हे सविस्तर सांगितले. आम्ही 6 6 7 8 10 शेतकरी असे वांजरगावचे आहे की यांना ह्या टेबल खालूनही पैसे देऊन तरी हे काम नाही झालं आणि परत तिने रिटर्न पण केले, घेतले आम्ही, ते नाही म्हणत नाही, पण त्यांनी हे नाही हे लक्षात घेत नाही. कायम इकडं तिकडं असे भटकत असतात, काही कारणार नाही, काही कारण फोन बी उच्च केला तरी उचलत नाही आणि बोलत नाही, काही सांगत नाही. या आम्ही अशा सगळ्या गोष्टीवर ठाम आहे, म्हणून आम्ही या जन आंदोलनामध्ये सहभागी झालो आणि इथून पुढं आम्हाला जे नवीन साहेब यांचा लाभ झाला, त्यांनी आम्हाला 8 दिवसाची मुदतवाढ दिलेली. एवढ्या 8 दिवसात तुमचे पूर्णपणे कामाचं जे काय असेल ते मी पूर्णपणे निलंब काम करण्याची मी इच्छुकानं तुमचं पूर्णपणे हाती घेतो असं मी त्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणून आम्ही या जन आंदोलनाच्या पायरीवर आज इथं ठामपणे उभा आहे.
कोणत्या अधिकाऱ्याला येऊन पैसे घेतले?
आमचे जे गायकवाड साहेब, जे DP Gaikwad, जे मोजणीचे अधिकारी होते, त्यांनी घेतले होते.
आता आहे काही?
आता नाही, ते कायमच मोजणीला असतात, पण त्यांनी ते परत नंतर एक वर्षभर वापरले आणि नंतर रिटर्न पण दिले.
व्याजासह दिले का तुमचंच दिले तुम्हाला?
नाही, व्याजासह नाही दिले, तसेच दिले ते. मग त्यांच्यावर जेव्हा आम्ही दडपशाही आणली, कारवाई केली, प्रत्येक ठिकाणी तहसीलला, कलेक्टरला, पंचायत आपले भूमी अभिलेखला अर्ज दिला, त्या अर्जाच्या निर्माणी ते मग आमच्या शरण आले ते आणि नंतर मग ते म्हणले का हे तुमचे पैसे घेऊन जा, मी काम करतो. पण तरी पण इथून पुढं त्यांनी हे कामाचा विलंबन करीत करतो करतो असे म्हणून म्हणून 6 महिने लावले आणि आता जेव्हा हे नवीन साहेब आले तेव्हा त्यांनी ते प्रोसेस हातात घेतले आणि कामाला लागले.
त्यासाठी.
धन्यवाद.
त्यासाठी हे अन्याय अत्याचाराविरोधात आम्ही राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्तीच्या मार्फत जे आंदोलन लावत असतात, तर ज्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला त्यांना न्याय मिळवून द्यावा व झालेल्या भ्रष्टाचाराला अंकुश घालावा, त्यासाठी आम्ही सदैव आमची संघटना रस्त्यावर उतरून जनआंदोलन करीत आहे. आम्ही वैजापूर तालुका असो का कोणताही तालुका असो, कुठेही जर शेतकऱ्यावर अन्याय होत असेल तर आम्ही त्याला माफ करणार नाही. त्याच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही शेवटचं पाऊल उचलायला तयार आहोत. तरी याच्या पुढं अधिकाऱ्यांनी जागे व्हावा आणि शेतकऱ्याचे काम तात्काळ करावा, नसता आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जन आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना उत्तर देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. ACLS times Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे, कॅमेरामन सह.